नमस्कार. मधुभाऊ सायली आणि अर्जुनवर होणारे आरोप पाहत असतात आणि मधुभाऊंना आतून खूपच वाईट वाटत असतं. ज्या वेळेला मधुभाऊंना हे कळतं की सायली आणि अर्जुनने जे काही कोर्ट मॅरेज केलं आहे ते केवळ मधुभाऊंची निर्दोष मुक्तता व्हावी म्हणून सायलीने कोर्ट मॅरेज केलं आहे, हे कळल्यावर मधुभाऊंना खूपच वाईट वाटतं आणि ते चक्कर येऊन खाली बसतात. त्यांना मोठा धक्का बसलेला असतो. ते बघून अर्जुन, कुसुम आणि सायली धावत पळत मधुभाऊंकडे जातात. सायली पळत पळत जाते आणि मधुभाऊंना पाणी आणून देते. मधुभाऊ ते पाणी झिडकारतात. त्यावेळी सायली म्हणते, मधुभाऊ असं काय करताय, पाणी पिया ना, बरं वाटत नाही ना तुम्हाला? त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, नको. त्यानंतर कुसुम म्हणते, अहो मधुभाऊ पाणी पिया, तुमची तब्येत महत्वाची आहे. त्यानंतर मधुभाऊ म्हणतात, अगं सायली, हे पाप करण्याआधी तुला काही कळलं नाही का? तू माझ्या सुटकेसाठी एवढ्या भल्या माणसांना फसवलंस. त्यावेळेला सायली मधुभाऊंकडे बघतच असते. मधुभाऊ खूपच काही रागारागात बोलत असतात आणि सायली ऐकून घेत असते. त्यानंतर मधुभाऊ उठतात आणि पूर्णाजीकडे जातात आणि पूर्णाजीला म्हणतात, माझ्या हातून कळत न कळत काही पाप घडलं असेल, काही चूक झाली असेल तर मी माफी मागतो आणि सायलीने जे काही केलं त्याची सुद्धा मी माफी मागतो. पण पूर्णाई काही त्यांना माफ करण्याच्या तयारीत नसते. सायली आणि अर्जुनला ते बघून खूपच वाईट वाटत असतं आणि सायलीला आतून रडू सुद्धा येत असतं. सायली म्हणत असते, काय केलं मी, कशासाठी केलं, आणि शेवटी ह्या प्रियाने सगळं समोर आणलं, आता काय करायचं ह्या प्रियाचं मी. सायलीला आतून काही कळत नसतं. सायली ते बघतच असते. मधुभाऊ तर खूपच रडत रडत हे सगळं माफी मागत असतात. पूर्ण आजी माफ करत नाही ते बघून मधुभाऊंना खूपच वाईट वाटत असतं. मधुभाऊ म्हणतात, अहो पूर्ण आजी, सायलीने हे माझ्यासाठीच केलेलं आहे आणि माझ्यासाठी सायलीने न कळत एवढं मोठं पाप केलेलं आहे, त्यामुळे तुमची मी माफी मागतो, तुम्ही मला माफ करा. तरी सुद्धा पूर्ण आजी काही माफी माग माफ करायला तयार नसते. ते बघितल्यावर मधुभाऊ स्वतःच्याच तोंडात मारून घेत असतात आणि म्हणत असतात, मला माफ करा. ते बघून कुसुम, अर्जुन, सायली यांना खूपच वाईट वाटत असतं आणि प्रतिमा हिला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं. प्रतिमा आणि चैतन्य मधुभाऊंना थांबवले जातात, पण मधुभाऊ काही थांबायला तयार नसतात. ते म्हणतात, माझ्यामुळे जे काही पाप घडलंय त्याची मी माफी मागत आहे. त्यानंतर मधुभाऊ म्हणतात, अहो पूर्ण आई, मी तुमची कशी माफी मागू हेच मला कळत नाही, आता मी माफी मागू की काय करू हे सुद्धा मला कळत नाही. त्यावेळी पूर्णाई म्हणतात, काही माफी मागू नका तुम्ही, अहो तुम्ही त्यापेक्षा या आश्रमात वाढणाऱ्या तुमच्या मुलीवर जर चांगले संस्कार केले असते तर ही वेळ आलीच नसती. एक बाप म्हणून तुम्ही हरला आहात. ते बघून मधुभाऊंना खूपच वाईट वाटत असतं. मधुभाऊ रडत असतात तर सायलीला सुद्धा रडू येत असतं. सायली कुसुमजवळ जाते आणि रडू लागते. आता कुसुम आणि सायली मधुभाऊंना कसे सांभाळणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.